हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत कढईमध्ये केक. तर सगळ्यात आधी आपण साहित्य बघूया. तर बघू शकता मैदा घेतला आहे, कोको पावडर, तेल, साखर, काही ड्रायफ्रूट आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. तर सर्वात आधी सर्व साहित्य आपण चाळून घेऊया. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीनं अर्धी वाटी कोको पावडर घेतले, अर्धी वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी तेल आणि दूध जसं लागेल तसं आपल्याला घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य आपण व्यवस्थित चाळून घेणार आहोत, गाठी वगैरे राहायला नको आहे म्हणून. तर मैदा चाळून घेतला, आता कोको पावडर चाळून घेऊया. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये परफेक्ट असा केक होतो, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, बेकिंग पावडर घेतले, हा बेकिंग सोडा आहे. बेकिंग पावडर छोटासा चम्मच आहे तो सपाट घेतला आहे आणि सोडा जो आहे तो अर्ध्याहूनही अर्धा म्हणजे कोरभर इतका घेतला आहे त्या चमच्याने. तर चाळून घेऊया. पिठी साखर आपल्या गोड जसं आपल्याला आवडतं त्यानुसार घ्या. मी थोडं पिठी साखर अर्ध्या वाटीलाही कमी घेतलेली आहे, अर्धी वाटी आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. आता तेल टाकूया. चाळून घेतलं सर्व साहित्य आणि पिठाला व्यवस्थित मिक्स करूया. दूध घेणार आहोत. दूध 1 ते 1.5 वाटी इतकं लागतं. जसं जसं लागेल तसं तसं दूध थोडं थोडं करून आपल्याला टाकत राहायचं आहे. आणि कढई आधीच आपल्याला गरम करायला ठेवायची आहे, 5-10 मिनटं तरी आधी कढई, त्यानंतर स्टँड आणि वरती जे झाकण ठेवतोय ते सुद्धा गॅस फुल करून एकदम छान असं गरम करून ठेवायचं आहे. तर बघू शकता अर्धी वाटी इतकं दूध टाकलं, अर्धी वाटीच्या वरती. आता अजून थोडंसं लागणार, परत टाकूया थोडं थोडं आणि पीठ व्यवस्थित भिजवून घेऊया. आणि ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहोत त्याला थोडंसं तेलाचा हात किंवा तुपाचा लावायचा आहे आणि वरतून थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपण हे केलेलं सारण जे आहे ते टाकणार आहोत. किंवा मग बटर पेपर जो असतो तो घेतला तरी चालेल. थोडंसं घट्ट झाले पीठ, अजून थोडंसं आपण दूध घेऊयात.
आणि काही ड्रायफ्रूट घेणार आहोत टाकून. अक्रोड घेतलेले आहेत बघा मी. पीठ एकदम छान असं झालं आहे बघा. आता बघू शकता अजून थोडंसं दूध घेतलं होतं मी, गाठी वगैरे बिलकुल नाही आहेत. आता अक्रोड त्याच्यामध्ये बारीक करून टाकून घेऊया. पीठ एकदम छान व्यवस्थित भिजून झाले. मी थोडंसं तेल लावून घेतले बघा आणि त्याच्यावरतून आता थोडासा मैदा टाकून घेत आहे. जेव्हा आपण केक काढतो तेव्हा अजिबात चिटकत नाही, मग खाली व्यवस्थित असा होतो. बघू शकता सर्व बाजूने मैदा टाकून झालं की राहिलेला आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकदम छान असं सारण झाले बघू शकताय तुम्ही. तर थोडंसं त्याला टॅप टॅप करूया आणि कढई मी गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये केक जो आहे आपण बनवलेला टाकून ठेवूया. थोडंसं बदाम जे आहेत ते पण कट केले ते वरतून लावूया. बघू शकताय आता कमीत कमी 25 ते 30 मिनटं लागतील. गॅस फुल आहे, कमी जास्त पण होऊ शकतो. मधात एक वेळेस तुम्ही काढून चेक करू शकता. मी मधात एकदा काढून बघितला होता, आता झाला असेल, कलर पण छान आला आहे. बघूया चेक करून. 25 ते 30 मिनिट लागले मला बरोबर. तर एकदम छान असं झालेला आहे केक. थंड झाल्याच्यानंतर काढून घ्यायचं बघा.
कट करून दाखवते तुम्हाला, एकदम इझी कट होतोय, एकदम छान असा झाला आहे सॉफ्ट. जसा दिसतोय छान तसा चवीला पण एकदम भारी असा केक झाला होता. तर नक्कीच रेसिपी तुम्ही पण करून बघा. हे बघू शकताय. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.